नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे गोड आणि मऊ उकडीचे मोदक. चला तर मग सुरू करूया. आता बघा, हे मी पाणी थोडं टाकून घेते, दूध टाकते. दूध टाकून झालं, आता मीठ टाकते थोडंसं, 1 चमचा तूप टाकायचं. आता याला चांगली उकळी घ्यायची आणि नंतर आपण इंद्रायणी तांदळाचं पीठ घेतलं आहे मी, की याने चांगले मोदक येतात, सुगंधही छान येतो याला. तुम्हाला जे हवं ते तुम्ही घ्या. हे बघा, ह्याला ही अशी उकळी आली पाहिजे. आता आपण याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. मी 1.5 वाटी पीठ टाकणार आहे. हे बघा, आणि नंतर गॅस स्लो करून असा हलवून घ्यायचा आपण. हे बघा, असं पीठ झालं घट्ट की आपण याला आता गॅस बंद करून झाकून 10 मिनिटं ठेवून द्यायचं. आता खसखस गरम करून घेते. खसखस हे बघा असं चांगलं गरम करून घ्यायचं, एका भांड्यात काढून घ्यायचं. हे बघा, हे मी एका नारळाचं किस घेतलं आहे. हे बघा, हे 1 वाटी गूळ टाकून घेते आणि ह्याला असं चांगलं हलवून घ्यायचं जरा व्यवस्थित. याच्यामधलं सगळं मॉइश्चर आहे ना कमी झालं की आपण मग वेलची पावडर वगैरे टाकायची.
1 चमचा तूप टाकून घेते. 1 चमचा खसखस घेतलाय. वेलची पावडर टाकून घेते. थोडंसं जायफळ. आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. हे जास्त आहे ना एकदम सुकवून पण नाही घ्यायचं आपण, थोडं हलकं असं चिकटच ठेवायचं. हे बघा असं तयार करून घ्यायचं. असं तयार झालं की मग गॅस बंद करून हे बघा आपण पीठ ठेवलं होतं ना 10 मिनिटं, आता हे थंड झालं. ह्याला आता मी चांगलं मळून घेते. असं गरम आहे थोडं, तर आपण ह्या वाटीने थोडंसं याला चांगलं करून घेऊया, असं गुठळ्या ह्याच्या चांगलं हे करून घेऊ. याला आपण आता चांगलं मऊ करून घ्यायचं. हे बघा असं पीठ आपलं चांगलं मऊ मळून घ्यायचं. हे बघा असं झालं पाहिजे एकदम असं लुसलुशीत. आता आपण पिठामध्ये पण तूप टाकलं होतं ना, मग आता आपण थोडंसं परत याला तूप लावून घ्यायचं. हे बघा आता आपल्याला याचे छोटे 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 गोल गोल करून घ्यायचे याला. हे बघा असा गोल आला पाहिजे एकदम. बघा तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे तुम्ही घ्या.
हा बघा, हा साचा घेतला आहे. आता मी याला तूप लावून घेते. तूप लावून घ्यायचं जरा आणि असा बंद करून घ्यायचा आणि याच्यामध्ये हा छोटा हे असं पीठ टाकून घ्यायचं छोटं. आणि मग ह्या बोटाला आणि ह्या अंगठ्याला तेल लावायचं आणि मग असं असं करून घ्यायचं. हे बघा, हे मी असं करून घेतलं. आता त्याच्यामध्ये हे सारण टाकून घेते. सारण जरा भरपूर भरायचं. आता हे असं त्याला बंद करून घ्यायचं. हे बघा, हे बघा, असा हा मोदक आपला रेडी झाला आहे. परत अजून तुम्हाला मी हे बघा असं तूप लावायचं, असं बंद करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आणि अंगठ्याला आणि ह्या बोटाला असं तूप लावून हे असं करून घ्यायचं. हे बघा, हे असं झालं. आता मी याच्यामध्ये सारण भरून घेते आणि हे असं बंद करून घ्यायचं. व्यवस्थित बंद करायचं आपण. हं, हे बघा, ही बघा, ही आता मी चाळण घेतली आहे. त्याच्यामध्ये हे केळीचं पान ठेवते. केळीचं पान आपण थोडं थोडंसं असं मध्ये मध्ये फाडून घ्यायचं की मोदकांना चांगली वाफ लागली पाहिजे. हे बघा, असे मोदक मी ठेवून घेते.
हे बघा, हे मी आता पाणी असं गरम करून घेतलंय. आता त्याच्यावरती हे असे मोदक मी वाफवत ठेवते. आता मी झाकण ठेवून घेते. झाकण आहे ना त्याला असं घट्ट लावून ठेवायचं. आता मी याला 20 मिनिटं वाफवून घेते. वाफवताना गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा 20 मिनिटं. हे बघा, अशापैकी आपले छान मोदक तयार झाले आहेत.
हे बघा, अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक रेडी झाले आहेत. मी त्याला केशरही लावला आहे आणि एकदम मऊ सॉफ्ट झाले आहेत बघा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.